माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्याला प्रारंभ झालाय. श्री गुरु हैबत बाबा यांच्या पायरी पूजन करत समाधी सोहळ्यास प्रारंभ झाला. यावर्षी माऊलींच्या जन्मशताब्दी सोहळा म्हणून विविध कार्यक्रम आळंदीत श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी मार्फत राबवले जात आहे. त्यामधील हा समाधी सोहळा असल्यानं सुमारे दहा ते पंधरा लाख भाविक दर्शनासाठी आळंदीत दाखल होण्याची शक्यता पोलीस प्रशासनाकडून व्यक्त होतीये. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भक्त भाविक आळंदीसाठी रवाना झालेले आहेत. आळंदी भाविकांनी फुलून गेली आहे. विविध परिसरामध्ये भाविकांच्या राहुट्या आणि इंद्रायणी तीरी भाविकांची मोठी गर्दी आहे. विविध प्रकारच्या दुकानांची रेलचेल पाहायला मिळतीये. आळंदीच्या विविध भागांमध्ये भाविकांची सोयी सुविधांसाठी विविध प्रकारची दुकाने लागलेली आहेत. माऊलींच्या समाधी सोहळ्यासाठी विविध भागातून पायी चालत वारकरी आळंदीसाठी रवाना झालेले दिसतात. मजल दरमजल करत मोठ्या प्रमाणात पायी चालणारे वारकरी आळंदीला येणाऱ्या प्रमुख रस्त्यावर दिसून येत आहे. चला आळंदीला जाऊ, ज्ञानराज डोळा पाहू या भावना उराशी बाळगत भक्तिरसात लीन झालेले भाविक आळंदीत दिसून येत आहेत. प्रशासनानं जय्यत तयारी केली असून विविध भागांमध्ये पाण्याची टँकर व्यवस्था तसेच सुमारे पाचशे पन्नास सूचनादर्शक फलक आळंदीचे प्रमुख महत्त्व रस्त्यावर लावण्यात आलेत. यावेळी मोठी यात्रा भरणार यासाठी पोलीस प्रशासन, आळंदी नगर परिषद, विद्युत पुरवठा विभाग, अत्यावश्यक सेवा विभाग, आरोग्य विभाग वारकरी भाविकांना सुविधा पुरवता याव्यात यासाठी सर्व प्रकारच्या प्रयत्नांची पराकाष्ठा करताना दिसतायत. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्धभेटी मेळा हा सुख सोहळा स्वर्गी नाही. याच बातमीचे काही दृश्य पाठवलेत आमचे प्रतिनिधी आरिफ शेख यांनी.
आत्या कुठे गेल्या? आणि पंढरपूरला.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.